नमस्कार मित्रांनो, Manda Ladhe vlogमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आत्ता वाजलेत 5:15. इथं ठेवलाय चहा, मम्मीने चहा ठेवलाय. अजून काय काय ठेवलंय तर काय माहिती. खायला बटर पण आहे, बिस्किट नाही. इथं अजून झोपली आहे. कुठे आहे तनू?
झोपू दे रे.
बघा झोपली, हसती बघा.
केस पुढे करते मुद्दा.
बघा बघा हसतीये इथं.
तुम्ही हसतात का झोपेत म्हणा. काय दात पडला.
लय झोप लागली हिला आज.
ते औषध पिती ना म्हणून तिला झोप लागतीये.
बघा आता. हा बघा आता जागा करते स्वतःला नीट. आज तिला कपडे आणले मम्मीने, 100ला 2.
आणले नाही घेत.
इथं एकच आहे.
काय
प्लाझो आहे, प्लाझो.
100ला 2 आहे.
मग कितीला आहे?
तू 100 रुपये बिल दिलं का? आ
पैसेवाले तुम्ही बाबा. इथं चहा होत आलाय, झालाच म्हणजे नुसतं एक उकळ बाकी आहे.
100 रुपयाला एक आहे. उकळ बाकी आहे. हे बघा आमचा हिमांशी व्हिडिओ बनवतोय.
बघा हा डब्बा रिकामा होता, 6 महिने झाले. मम्मीला आज आठवलं, मला काढायला लावलं आणि चकाचक 2 ठेवलंय. काय काय बोल ना, काय बोलायचं तर काय नाही, फुकटमध्ये आवाज देते.
हे ती म्हणते. तरी
इथं मम्मीला जायचंय मंदिरात, म्हणून बॉटल ठेवली आहे भरून. आज मी गेलतो शेजारी, काय होतं ग?
चंपाषष्ठीची तळी उचलायला.
हा तळे उचलायला. तर ह्या पान आहे, पानात भंडारा आहे. एक पान तर खाल्ला मी, मला लय आवडतं पान.
हा हा तर मित्रांनो आता होते गरम, माझी झाली तयारी. म्हटलं हिमांशूला म्हटलं एखादा व्हिडिओ बनव, तर हिमांशूने व्हिडिओ बनवला. त्याच्यात एक खोबरं, त्याला म्हटली खोबरं खिस, खोबरं खिसून ठेवले की वाटणला पटकन होतं. हे भांडे खरखटे आहे आणि म्हणतो काय आहे काय नाही आहे, म्हणून म्हटलं आता एवढं साज. खरं तर मी इडली बनवणार आहे आणि इडली झाली आहे आणि एवढंसं उडदाचं डाळीचं जरासं पीठ जास्ती पडले. आता मी ह्याची बनवणार आहे 5-6 दही वडे, प्रत्येकाला 2-2 आले तरी चालेल.
दही वडे, मला वाटलं मेदू वडे.
हो नाही मेदूवडा नाही आहे. अयो फसफसला पीठ. हे बघा इडलीचं पीठ किती भारी फुगले, असं फुगायला पाहिजे.
फुगलं
हे बघा हा इडली आज संध्याकाळी आम्ही इडली बनवणार आहे.
बघा, आमचा ताटच भरलं.
न्यू इयरची पावभाजी बनवणार आहे. आजची 31ची इडली.
हो का, इयर एंडची आम्ही इडली बनवतोय आणि न्यू इयरची पावभाजी.
हा आमच्या तनिष्काला इडली पण आवडती, पावभाजी पण आवडती. म्हटलं आता उद्या आहे सुट्टी,
हे बघा, हे बघा, हे हे झोपायचं नाटक लय करतोय.
तर चला तर मित्रांनो या चहा प्यायला. चहा झाली
झाला झाला झाला, गेला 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 गेला.
का?
काय नशीब मी होतो म्हणून वाचला चहा.
तर वाचला. नाही तर गेला असता.
आता बघा.
आता बघा.
आमच्यात मम्मी कप फक्त पप्पांनाच देतो आम्ही.
हा.
कारण पप्पांकडेच कप नीट राहतो, आमच्या हातात आला की पडतो, फुटतो.
कारण का हा मुलं काय करतात, फोडून टाकतात. बघ का मित्रांनो, तनिष्का आली मस्तीला. ती आता मस्ती करते, तिला
सुचत नाही काय आता.
सुचत नाही. मला झाला उशीर. मला ना का वाजले आता 5:30 होत आले. मंदिरात जायचे, मग अंधार पडतो. मग तिथून आल्यावर भाजीला जायचे, भाजी आणायची, आवरायचं. मंदिरात कमीत कमी मला 40 मिनटं लागतो.
बघा.
आता तनिष्का माझी म्हटली मला यायचे, तर तिला आवरायचं आणि तिला घेऊन जायचं.
10 मिनिटं.
आधी तिला खाऊ घालायचं, हातपाय तोंड धुवायचे, मग घेऊन जायचं.
10 मिनिटं यायला, 10 मिनिटं जायला आणि 20 मिनिटं मंदिरात.
हा. चला तर मित्रांनो, तुम्ही लोक जातात का मंदिरात? माझं नित्य नियमाने चालू आहे सध्या. देवाची कृपा, भोले बाबाची कृपा, शिवदेव भगवान की कृपा, म्हणून महादेवाच्या मंदिरात जल चढवायला जातो. तर कोण कोण जाते तसं आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तर चला मित्रांनो, बाय.